धन्यवाद ताई. भगवंताचं, बाबाचं, आईचं स्वागत गीत असं सुंदर भाषेमध्ये आम्हा सेवकांसमोर गीत म्हटलं आहे. धन्यवाद. यानंतर आणि जे हे गाड्या जे आहे, तिकडे पुलाकडे जागा भरपूर आहे, मोठ्या फोर व्हीलर गाड्या आहेत तिकडे, त्या थोड्याशा बाजूला करावा, कारण की गावातले जे वाहतूक येणार आहे तिथून आपलं रस्ता बंद झालेला आहे, तर त्या रोडनं तिकडून जाता येईल, त्यांना मार्ग खुला करून द्यावे. त्यानंतर तारणी या परिसरातील बाबाजी सेवक आदरणीय सन्मान्य भीमराव भाऊ सोनटक्के प्रस्तावना करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. भीमराव भाऊ सोनटक्के.
उपस्थित आहे. सर्व सेवक सेविका मिळून बाबाला आणि भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार जी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज तारणी या गावामध्ये तारणी या गावातील सेवकाच्या सहकार्याने कोजागिरी निमित्त एक भगवंताची चर्चा बैठक सुरुवात आहे. त्या बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता, करता करविता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक व सर्व सेवकाचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा प्रणाम. तसेच बाबाला बाबाच्या कार्यामध्ये सहकार्य करणारी मातोश्री वाराणसी आई ठुबरेकर आई सुद्धा उपस्थित आहे. आईच्या ममतेला माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीचे सभा अध्यक्ष श्रीमाननीय आदरणीय सन्माननीय उमेश भाऊ वांढरे, तितूर या परिसरातील बाबाचे सेवक, अध्यक्षपदाला माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाअंतर्गत मार्गदर्शक तारणी या परिसरातील महादेवरावजी चरडे साहेब यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच केम या परिसरातील बाबाचे सेवक आदरणीय सन्माननीय साबळे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच केम या परिसरातील दुर्योधनजी भोतमांगे साहेब बाबाचे सेवक यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच मोहाडी या परिसरातील बाबाचे सेवक आपले भेंडेजी यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच संपूर्ण मंच, सेवक, सेविका, बालसेवक यांना माझा नमस्कार. पहा, बाबानं आपल्याला ही कोजागिरी लावून दिली आहे. बाबानं बाबाच्या परिवारामध्ये बाबानं बाबाच्या परिवारामध्ये खूप असे दुःख होते आणि दुःख असताना बाबा गोळीबार या चौकामध्ये राहत होते आणि दुःखाने खूप त्रासून होते. तरी बाबा गुरुमार्गी होते. गुरुमार्गी असताना बाबाच्या घरामध्ये इतके दुःख होते की त्याच्या घरी जो स्वयंपाक केलेला आहे तो सुद्धा त्यांच्यानं जेवण सुद्धा होत नव्हतं. तरी बाबाच्या परिवारामध्ये इतके दुःख होते आणि दुःख असताना सुद्धा बाबानं हलवी या समाजाच्या व्यक्तीचं घर घेतलं होतं. त्या घरामध्ये शिट्टी वाजताच एक जीव जात होता आणि जीव जात असताना सुद्धा कोणी म्हणायचे की बाबा हे घर घ्या नको, कारण इथं भुताटकीचा खेळ आहे. तरी बाबानं ते घर घेतलं आणि गुरुमार्गी असताना बाबा पूजा अर्चना करून त्या घरी राहायला गेले. तरी पण बाबाच्या परिवारामध्ये सुखमय जीवन कधी भेटलं नाही. आणि बाबाचा भाऊ एका रूममध्ये झोपून असताना बाबाच्या भावाचे पाय हलवल्यासारखे झाले, तर बाबाचा भाऊ उठून बसला आणि त्यात बाबाला जाग आला. तर बाबानं भावाला म्हणलं की का बरं तू उठून बसला? तर बाबानं जवळ जाऊन पाहिलं तर बाबाच्या भावाला इतका ताप होता की अंगाला हात लावला तरी असा लासत होता. तर बाबा म्हणाले की तुला तर ताप खूप आहे, पण तरी बाबा म्हणाले की बा काय झालं? बाबांना भावाला विचारलं तर बाबाच्या भावानं सांगितलं का मला कुणीतरी हलवल्यासारखं झालं, म्हणून मला अशी भीती वाटत आहे. तर बाबा म्हणाले की आपण एवढी पूजा अर्चना करून सुद्धा आपल्या घरामध्ये असं का बरं की झोपून असताना कोण हलवते कोण नाही बा, म्हणून बाबांना त्याची छानबीन केली तरी काही त्या दुःखाला आराम नाही मिळाला बाबाच्या इथं. तर बाबा त्रासून गेले होते आणि बाबा असे हे झाले. आणि त्यानंतर बाबा एका वैद्याकडे जायला निघाले तर बाबाला एक संन्यासी मिळाला, तो एक परमेश्वरच होता. आणि त्या व्यक्तीने सांगितलं बाबाला की तुम्ही कुठे चालले? तर बाबांना म्हटलं की मी वैद्याकडे चाललो बा. आणि त्या व्यक्तीनं बाबाला म्हटलं की तुम्ही वैद्याकडे न जाता एका मंत्राचा, संन्यासाचा मंत्र आहे, त्याचा जप जरी केला तर तुमच्या परिवारातले दुःख दूर होऊ शकते. तर बाबाने त्या विचार केला त्याचा आणि तेथून घरी आले. आणि घरी आल्यानंतर पाच भावाचा परिवार होता. पाच भावाचा परिवार असताना बाबाने त्या पाचही भावाच्या सामने तो विषय मांडला. तर त्याच्या बाबाच्या भावाईना चौघांना की बा ह्या मंत्राचा जप असा आहे, ज्यानं केला जरी साधला नाही तर कोणी पागल होऊ शकते किंवा आंधळा होऊ शकते किंवा मरणागती जाऊ शकते. आणि मग बाबाच्या भावानं त्या याच्यावर नकार दिला. मग बाबानं म्हटलं का या मंत्राचा जप करण्याला मी तयार आहे.
तर बाबाने त्या मंत्राचा जप करायला तयार आहे म्हटल्यावर बाबाने सांगितलं का माझ्या जीवाला जरी कमी जास्त झालं तर माझी एक पत्नी आणि माझा मुलगा आहे, यांचा सांभाळ तुम्हाला करावं लागत. तर बाबानं त्या मंत्राचा जप चालू केला आणि बाबाच्या एका घराजवळ बजरंगबलीचा मंदिर होता. त्या मंदिरामध्ये बाबा दररोज सकाळी उठून आंघोळ करून सान्या एक बालडीभर पाणी, अगरबत्ती, कापूर घेऊन त्या मंदिरामध्ये जात होते आणि मारुतीच्या आंघोळ करत होते मारुतीची. आणि आंघोळ करून झाल्यावर प्रदक्षिणा घालून पुन्हा जात होते घरी. असे करता करता 21 दिवस बाबाच्या विधीला झाले आणि 21 दिवस झाल्यानंतर बाबाची परीक्षा झाली की बाबाच्या पुतणीवर दुःख आलं आणि दुःख असा आला की आखरीच्या स्टेपवर गेली होती ते. आणि त्या बाबाच्या पुतणीचे नाव भीमाबाई आहे आणि त्या भीमाबाईच्या अंगाला रक्त, पू आणि माशा लागल्या होत्या, मुंग्या सुद्धा लागल्या होत्या. तर बाबाचा भाऊ बाबाकडे आला आणि बाबाला म्हणू लागला की बाबा, माझ्या मुलीची तब्येत फार गंभीर आहे, तर तुम्ही त्या मुलीला बघायला चला. तर बाबाने म्हटलं की मला याच्यातलं काही समजत नाही, मी एक मारुतीच्या मंदिरात येतो, प्रदक्षिणा घालतो आणि आंघोळ एका मारुतीची करत आहो, त्याच्या व्यतिरिक्त मला काही समजत नाही. तर बाबाच्या भावानं हट्ट मांडला की बा एक नजर तुम्ही बघा. तर बाबा त्या मुलीला बघायला गेले आणि बघल्यानंतर त्या मुलीला बाबाला असा पश्चाताप झाला का हे परमेश्वरा, तू मला विधी करू दे, नाही 21 दिवस माझ्या विधीला झाले आणि माझी हे परीक्षा चालू घेतली तू. तर बाबांना पुन्हा आंघोळ केली आणि मारुतीच्या मंदिरात गेले. मारुतीची आंघोळ केली, अगरबत्ती कापूर लावला आणि प्रदक्षिणा घातल्या आणि त्या परमेश्वराला सांगितलं, ए परमेश्वर, या मुलीचं दुःख दूर कर, नाही तर आपल्यामध्ये मला विलीन कर. तर पहा, त्या परमेश्वरानं शब्द ऐकला बाबाच्या की शब्द ऐकताच क्षणी त्या मुलीचे दुःख दूर झाले. जसे अंगाले फोड होते ते पूर्ण नाहीसे झाले. आणि नाहीसे झाल्यानंतर बाबानं पुन्हा त्या मुलीकडे पाहिलं तर मुलगी अंगणामध्ये खेळत होती. तर बाबानं जे कार्य केले ते आपल्या ते सुद्धा ते जे प्राप्ती केली परमेश्वराची भगवत भक्ती, तर त्या भगवत भक्तीला बाबाच्या यश मिळालं. आणि बाबानं 42 दिवसाचा त्याग केला. तर बाबाचा त्याग असा होता की बाबा अंतर्यामी होते की बाबाला कोण काय करत आहे आणि का नाही हे सगळं बाबाला समजत होतं. तर बाबा त्यानंतर त्या विधीला सुरुवात झाली आणि बाबाच्या विधीला वेग वाढू लागला. आणि असं करता करता एक रंगारी नावाची बाई होती, तिच्या अंगामध्ये सुद्धा भूत येत होतं. तर तिच्या अंगात भूत येत होतं, तर ते बाबाच्या निवासस्थानी येत होती. आणि असे बाबा कितीतरी तिला फुका आणि तीर्थ करून देत होते, तरी तिचं भूत जात नव्हतं. तर बाबा विचारात पडले का हे परमेश्वरा, या बाईचं भूत तीर्थ रक्षा देत आहो तरी या बाईचं भूत जात नाही, तर अशी कोणती भगवत भक्ती आहे? तर बाबा विचारात पडले. सांगितलं बाबाला, परमेश्वर तुझ्याजवळ आहे, तुला परमेश्वराला जागवायचे आहे. तर बाबाला प्रचिती झाली की परमेश्वराने सांगितलं, ए मानव तू का ढूंढ रहे, ते सब कुछ तेरे पास है. पण बाबाला त्या परमेश्वरानं जागृती दिली आणि त्या बाईच्या बाबानं दुःख दूर केलं. तर त्यानंतर बाबानं तीर्थ हवन सुद्धा केले, एका रात्रीमध्ये 3 हवन सुद्धा केले. तर बाबाला आईचा सुद्धा साथ होता. बाबा जेव्हा 14 वर्षाचे होते तेव्हा बाबा इनकरीचे काम करत होते आपल्या वडिलासोबत. बाबांना चौथ्या वर्गापासून शाळा सुद्धा सोडली. तर बाबा एका विणकरीच्या कामाला सुद्धा लागले आणि त्या विणकरीचे काम करून आपला प्रपंच चालवू, परमेश्वराचे कार्य करून आणि तीर्थ हवना सुद्धा घडवले एका रात्रीमध्ये तीन वेळा. बाबा काम करून आपली रोजी करून हवनाची सामग्री आणून हवन सुद्धा घडवले. तर बाबांना असेही दुःखाचे तून निघून कार्य केले. तर आपल्या या धर्तीवर कितीतरी मानव दुखी आहे. तर बाबानं भगवंताला म्हटलं की भगवान, मेरे दुःख दूर हुए तो कोई नवल नहीं हुआ, पण लेकिन ये पृथ्वी तलावर कितीतरी असे दुःखानं त्रासले आणि पीडित लोक आहे भूतबाधानं, तर यायचे सुद्धा दुःख दूर करण्यासाठी मला भगवत भक्ती करायची आहे. तर पहा, बाबानं तेथून झाल्या बाहेर निघाले आणि आईचा साथ होता बाबाला. वेळोवेळी दौरा दौरा करायचा कुठे बी, तर आई सोबत राहायची बाबाच्या. आणि त्या दौऱ्यामध्ये जाऊन सेवकांना सुद्धा मार्गदर्शन करून बाबा आपले तत्व शब्द नियमाना कार्य करत होते आणि हे चर्चा बैठक सुद्धा घेत होते. तर बाबांना अहोरात्र कष्ट करून चंदनासारखा ध्येय झिजवून आपल्या मानवाला जागवण्याचे कार्य केले. तर बाबांना जे कार्य केले ते सुद्धा आपल्याला सुद्धा चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाच्या आधारित कार्य करायचे आहे. तुम्ही करा, मी करीन. येताच आपल्या प्रस्तावनेला विराम देतो आणि नमस्कार करतो. नमस्कार.